जिल्हा परिषद Kolhapur मार्फत गाई, म्हशी, शेळ्या, मेंढ्या गटवाटप योजना राबवण्यात येणार आहे. या योजनेची सविस्तर माहिती माननीय जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर प्रमोद बाबर व माननीय पशुधन विकास अधिकारी तांत्रिक डॉक्टर प्रसाद भामरे साहेब यांच्याशी चर्चा करताना यशवंत ब्रिगेड Kolhapur जिल्हा अध्यक्ष माननीय श्री संदीप हजारे व यशवंत ब्रिगेड पन्हाळा तालुका अध्यक्ष माननीय श्री प्रकाश गोरड, माननीय डॉक्टर प्रसाद भामरे साहेब यांनी योजनेच्या संदर्भात सविस्तर माहिती देताना त्यांनी सांगितले की SC ST वर्गासाठी 75% अनुदान राहील व इतर सर्वसाधारण वर्गासाठी 50% अनुदान राहील. यामध्ये 10 शेळी व 1 बोकड व 10 मेंढ्या, 1 मेंढा गटवाटप तसेच 2 दुधाळू म्हशी तसेच 2 देशी किंवा संकरित गायी गटवाटप अनुदानावर योजना देण्यात येणार आहे असे त्यांनी सांगितले. ही योजना सर्व घटकापर्यंत कशी पोहोचवता येईल याच्या संदर्भात चर्चा करण्यात आली व ही योजना सर्व घटकापर्यंत जास्तीत जास्त पोहोचावी या संदर्भात प्रयत्न करणार आहे व जास्तीत जास्त लोकांना याचा लाभ मिळावा असा त्यांचा मानस आहे. Satark Live News करिता पन्हाळा तालुका प्रतिनिधी प्रकाश भाऊसो गोरड.